नाशिक तालुक्यातील अर्थवाहिनी सत्तावीस गावांची सर्वात मोठी सहकारी संस्था सेंट्रल गोदावरी कृषक सहकारी संस्थेच्या सभापतीपदी प्रदीप कडलग आणि उपसभापतीपदी अनिता तुकाराम दाते यांची आज बिनविरोध निवड करण्यात आली आहे. त्याप्रसंगी संस्थेचे मार्गदर्शक खासदार देविदास पिंगळे, सभापती नाशिक कृषी उत्पन्न बाजार समिती यांनी त्यांचे अभिनंदन केले. त्याप्रसंगी उपस्थित नाशिक तालुका निबंधक संदीप जाधव साहेब आणि सर्व संचालक मंडळातील देविदास आनंदराव पिंगळे, दिनकर दिनकर धर्माजी पाटील, अनिल रामनाथ काकड, दत्तात्रय भगवंत थेटे, पंडितराव रंगनाथ कातड पाटील, रमेश लक्ष्मण डंबाळे, देविदास विष्णुपंत रुंजाजी म्हैसदुणे, दौलतराव पुंजाजी पाटील, शंकर सदाशिव वायचळे, संदीप शांताराम पाटील, भाऊसाहेब बारकू खांडबहाले, श्रीनाथ संपत थेटे, प्रदीप दौलतराव कडलग, अनिता तुकाराम दाते, शांताबाई शंकरराव ढबले, तानाजीराव मुरलीधर पिंगळे, ज्ञानेश्वर कोंडाजी पाटील आदी सभा आदी संचालक मंडळ तसेच महानगर प्रमुख विलास शिंदे, गंगापूर गावातील प्रतिष्ठित नागरिक पी के जाधव, मुरलीधर पाटील, गोकुळ पाटील, विजू शिंदे, कैलास तात्या मोहिते आदी उपस्थित होते.
आज सेंट्रल गोदावरी या संस्थेसाठी माझी चेअरमनपदी निवड झाली, त्यामुळे मी सर्व संचालकाला संचालक सभासदांचे आभार मानतो. या संचा सेंट्रल गोदावरीचे ज्येष्ठ संचालक अन माननीय आनंदराव देवदास शेठ पिंगळे यांनी माझी एक सर्वानुमते एक मताने निवड केली. त्याच्यामुळे मी आमचे ज्येष्ठ संचालक देवदास शेठ पिंगळे यांचे मी आभार मानतो. तसेच सर्व संचालकांनी माझ्यावर जे विश्वास दाखवला आणि एकमताने माझी निवड केली, त्यामुळे मी सर्व संचालकांचे आभार मानतो. तसेच ही संस्था नाशिकच्या पश्चिम भागातली एक शेतकऱ्यांसाठी आग अग्रगण्य संस्था असून शेतकऱ्यांचा विकास हाच या संस्थेचा मुख्य हेतू असून त्या हेतू हेतूनुसार शेतकऱ्यांचा कसा विकास करता येईल, मी तर म्हणेल शेतकऱ्यांचं स्मार्टपण किंवा ग शेतकऱ्यांचं गावपण हे कसं जोपासलं जाईल. आपण नेहमी शहराचा विकास शहराचा विकास करतो, पण ग्रामीण भागाचा पण तेवढ्याच पद्धतीने विकास झाला पाहिजे. या हेतूने या संस्थेची स्थापना एकोणीसशे पंच्याहत्तर साली झाली आणि त्या दृष्टिकोनातून संस्थेची आज एकोणपन्नास वर्ष पूर्ण होऊन पन्नासाव्या वर्षाचा प पदार्पण करत आहे आणि या पन्नास वर्षात झालेला संस्थेने केलेला शेतकऱ्यांचा विकास हा वाखाणण्याजोगा आहे. आणि माझी पण तीच असणार आहे की शेतकऱ्यांचाच जास्तीत जास्त कसा विकास होईल आणि स्मार्ट विलेज आवी स्मार्ट विलेज कसे करता येईल आणि शेतकऱ्यांचा विकास हाच संस्थेचा विकास असे मी समजतो. आणि शेतकरी हाच या संस्थेचा केंद्रबिंदू असल्यामुळे शेतकऱ्यांसाठी जे लागणाऱ्या सुई सुविधा असेल त्या या संस्थेमध्ये पुरवण्याचा आमचा मानस असून आम्ही स खासदार दे माजी खासदार देवदास शेठ पिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली सगळे संचालक काम करत असून अशीच भराभराटी त्यांच्या मार्गदर्शनापुढे नुसार होत राहील अशी मी सगळ्यांना ग्वाही देतो. आणि संस्थेचा विकास हाच आमचा स शेतकऱ्यांचा विकास हाच सगळ्या शेतकऱ्यांचा विकास हेच ध्येय आमचं असणार आहे. त्यामुळे धन्यवाद. नमस्कार.